मित्रो, राज्यामध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशन जे आठ डिसेंबरला सुरू झालेलं आहे, त्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपये इतक्या निधीची पुरवणी मागणी करण्यात आलेली आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की नेमकं ह्या पुरवणी मागण्या काय असतात, त्यामध्ये या पुरवणी मागण्यामध्ये शेतकऱ्यांसाठी नेमकं काय आहे का, जे अतिवृष्टीने बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी किती तरतूद या पुरवणी मागण्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यासोबतच कृषी समृद्धी योजनामध्ये ज्या पायाभूत सुविधा किंवा भांडवल गुंतवणुकीसाठी पंचवीस हजार कोटीचं जे महत्वाकांक्षी प्रकल्प मुख्यमंत्र्यांनी राबवला होता त्यासाठी काय निधीची तरतूद करण्यात आलेली आहे का तेही बघूया. त्यासोबतच दोन हजार सतराच्या कर्जमाफीमध्ये जे साडेसात लाख शेतकरी पात्र असताना सुद्धा अद्यापही वंचित आहेत त्यांच्यासाठी किती निधीची तरतूद या पुरवणी मागण्यामधून केलेली आहे तेही पाहूया. आणि त्यासोबतच नेमकं पुरवणी मागण्या असतात तरी काय त्याची सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तरी शेवटपर्यंत पहा, परंतु त्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या ज्यांना कळेल की खरंच या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी काय देण्यात आलेलं आहे का नाही. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया की पुरवणी मागण्या काय आहेत. आता दरवर्षी अर्थसंकल्पीय जे बजेट सादर करण्यात येत आहे त्या बजेटामध्ये वर्षभराचा जे अपेक्षित खर्च आहे आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद किंवा इतका इतका लाख कोटीचा निधी लागेल असं सांगण्यात येत आहे. म्हणजे आपल्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्प बजेटामध्ये जवळपास सात लाख कोटीची निधीची गरज असण्याचं सांगण्यात आलं होतं, परंतु आता जो खर्च जात आहे तो नऊ लाख कोटीच्या आसपास जात आहे. मग आता हे जे काही अनपेक्षित खर्च झालेला आहे किंवा मग बजेट झाल्यानंतर ज्या काही नवीन योजना असतील किंवा आपत्ती आलेली आहे जसं की अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती आहे, मग त्यासाठी जी काही निधीची तरतूद करण्यात आली होती मग त्याची जी वाटप केलं आहे आणि त्यासाठी जी निधी लागणार आहे अनपेक्षित निधी, तर मग त्या निधीची तरतूद ही पुरवण्या मागण्यामधून अधिवेशनाच्या द्वारे करण्यात येत आहे. तर याच काय होत्या पुरवणी मागण्या. मग आता यामध्ये कोणकोणत्या गोष्टीसाठी काय काय पुरवणी मागण्या केल्या आहेत. आता जवळपास पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी इतक्या पुरवणी मागण्या अठरा वेगवेगळ्या प्रकारच्या पुरवठा मागण्या करण्यात आलेल्या आहेत. आता सर्वप्रथम आपण पाहूया की दोन हजार सतरामध्ये जे सहा लाख पन्नास हजार म्हणजे साडेसहा लाख शेतकरी पात्र असून सुद्धा अद्याप त्यांना कर्जमाफी मिळालेली नाहीये. तर त्यांच्यासाठी जी लागणारी रक्कम भर जी त्यांच्यासाठी जी लागणारी रक्कम आहे ती खूप जास्त असतानाही फक्त पाचशे कोटीचा निधीची तरतूद किंवा या पुरवणी मागण्यामधनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे यांच्यासाठी लागणारा जो निधी जास्त असताना सुद्धा कमी तरतूद केली आहे. म्हणजेच काय की जवळपास साडेपाच साडेसहा लाख शेतकऱ्यांनाही संबंध यांना न्याय मिळणार नाही, त्यांना त्यापैकी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रतीक्षाही करावी लागणार आहे. त्यासोबतच कृषी विभागाला जे कृषी विभागासाठी जे बजेट देण्यात आलेलं आहे ते म्हणजे सहाशे सोळा कोटी इतकं आहे. आता त्यामध्ये अतिवृष्टी बाधित जे जिल्हे आहेत आणि ज्यांच्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालं आहे तर त्याच्यासाठी जवळपास चार हजार आठशे कोटीच्या पुरवणी मागण्याची तरतुदी करण्यात आलेली आहे. त्यासोबतच रब्बीसाठी जे निविष्ट अनुदान म्हणून आपण बी बियाणं असेल त्याच्यासाठी जे हेक्टरी दहा हजार आणि कमाल मर्यादा तीन हेक्टरची करण्यात आली आहे त्याच्यासाठी जवळपास नऊ हजार सहाशे कोटीची निधीची तरतूद ही पुरवणी मागण्यामार्फत करण्यात आलेली आहे. आता कृषी समृद्धी योजना जी की खूप महत्वाकांक्षी प्र प्रकल्प मुख्यमंत्र्यांचा होता, ज्यामध्ये की भांडवली गुंतवणुकीसाठी जे अपेक्षित खर्च होते त्याच्यासाठी पंचवीस हजार कोटीचा निधी लागणार होता, परंतु या अधिवेशनामध्ये या पुरवणी मागण्यामध्ये त्याच्यासाठी काहीही मागण्यात आलेलं नाहीये. त्यामुळं ती कृषी समृद्धी योजना अजूनही वाऱ्यावरतीच आहे असं दिसून येत आहे. आता बाधित शेतकऱ्यांपैकी खरडून गेलेली जमीन ज्यांची आहे, आता त्यांच्यासाठी जर पाहायला गेलं तर जवळपास खरडून गेलेल्या जमिनीचे जे शेतकरी आहेत त्यांच्या एकशे अठरा कोटीचा निधीची तरतूद या पुरवणी मागण्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामधून परत आपत्ती व्यवस्थापन आहे, म्हणजे बाकीचे जे काही खर्च आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे, त्याच्यासाठी सहाशे कोटीचा निधीची तरतूद करण्यात आलेली आहे पुरवणी मागण्यामध्ये. परत आपत्ती व्यवस्थापन पूर्वतयारी किंवा क्षमता बांधणी, म्हणजे आता पुढे येणाऱ्या काळामध्ये आपली क्षमता वाढवली पाहिजे, त्याची पूर्वतयारी केली पाहिजे, त्यासाठी दोनशे पन्नास कोटी इतका निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळं अतिवृष्टी बाधित शेतकरी जे आहेत, आता अतिवृष्टी बाधितसाठी एकंदरीत पंधरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी कोटीची निधी ची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यासोबतच कुसुम सोलार योजना, गट ब किंवा कृषी पंप आहे, यंत्रसामग्री आहे, वस्त्र उद्योग आहे, यांच्यासाठी जवळपास नऊ हजार दोनशे पन्नास कोटीची निधीची तरतूद ही या पुरवणी मागण्यातनं करण्यात आलेली आहे. आता याच्यासोबतच बऱ्याच साऱ्या बाकीचेही प्रकल्प आहेत, जसे की मनरेगा अंतर्गत केंद्र व राज्य सरकार मिळून जे काम करतात त्यासाठी तीन हजार पाचशे कोटीची निधीची तरतूद करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार योजनेसाठी जे लागणारे खर्च आहे त्यासाठी तीनशे कोटीचा निधी आहे. श्रावणबाळ योजना आहे त्याच्यासाठी चारशे कोटीची निधीची तरतूद कर घरकुल योजनेसाठी जवळपास सहाशे पंचेचाळीस कोटी म्हणजे साडेसहाशे कोटीचे निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. आता वेगवेगळ्या विभागामार्फत वेगवेगळे खर्चही करण्यात आलेले आहेत, परंतु त्याचा आपल्या प्रत्येक विभागाचा लेखाजोखा करत बसणं आणि त्याच्याशी संदर्भ आपला जास्त नाही नाही आहे. त्यामुळं कृषी विभागामध्ये आता जे की डी बी टी मार्फत शेतकऱ्यांसाठी जे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणून जवळपास पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे मागच्या दोन ते तीन महिन्यात. आता त्यांच्यासाठी लागणारा जो निधी होता तो बारा हजार पाचशे कोटी इतका निधी होता, परंतु यामध्ये या पुरवणी मागण्यामध्ये कुठल्याच प्रकारची त्याची तरतूद केलेली गेली नाही. मग आता प्रश्नचिन्ह हा आहे की शेतकरी पात्र झालेले आहेत परंतु त्यांना खरंच लाभ मिळणार का? तर हे होतं पुरवणी मागण्या, नेमकं शेतकऱ्यांना काय मिळालेलं आहे आणि दोन हजार सतराची कर्जमाफीवाल्यांना खरंच न्याय मिळणार का? त्यासोबतच अतिवृष्टी बाधित असतील शेतकरी त्यांना खरंच मदत मिळणार का किंवा अतिरिक्त काय मिळणार का? तर तसं काही संकेत दिसून येत नाही. तुमचं मत काय आहे की अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमध्ये बाधित शेतकऱ्यांसाठी जी मदत मिळालेली आहे ती पुरेशी आहे का, किंवा आणखीन काही या पुरवणी मागण्यामधनं करता आलं असतं सरकारनं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.